गोवा महाराष्ट्र सीमेवर असलेला सातार्डा पूल अतिशय धोकादायक बनला असून या ठिकाणी मोठी दुर्घटना होऊन जीवितहानी होण्याची भीती निर्माण झाली आहे. या पुलाचा कवठणी सातार्डा सीमेवर असलेल्या पुलाचा भाग अक्षरशः उखडला गेला आहे. या ठिकाणाहून जाणाऱ्या वाहनांमुळे हा पूल पूर्णपणे हलत आहे. वारंवार मागणी करून संबंधित विभाग मात्र केवळ या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात दुरुस्ती करण्यात धन्यता मानत आहे. त्यामुळे येथील वाहनधारक आणि स्थानिकात तीव्र संताप व्यक्त होत असून येत्या 8 दिवसात योग्य ती उपाययोजना न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सुदन कवठणकर यांनी दिला आहे. गोवा महाराष्ट्र राज्याच्या सीमेवर असलेला सातार्डा हा पूल अतिशय कमकुवत झाला आहे. या पुलासाठी वापरण्यात आलेल्या स्टीलच्या प्लेट्स उखडल्या गेल्या आहेत. 4 महिन्यांपूर्वी हा प्रकार उघड होऊनही संबंधित विभाग केवळ मलमपट्टी करण्याचाच पोरखेळ करत आहे. याच ठिकाणी पुन्हा एकदा प्लेट्स उखडल्या गेल्यानंतर पुन्हा तात्पुरती डागडुजी करण्याचा केविलवाणा प्रयत्न संबंधित विभागाकडून करण्यात आला. याची पोलखोल आज सामाजिक कार्यकर्ते सुदन कवठणकर यांनी करत प्रशासनाला 8 दिवसांची डेडलाईन दिली आहे. तसेच स्थानिक आमदार दीपक केसरकर, पालकमंत्री नितेश राणे याकडे गंभीराने पाहून कोणतीही दुर्घटना घडण्यापूर्वी हा पूल सुरक्षित करावा अशी मागणी सुदन कवठणकर यांनी केली आहे. यावेळी त्यांनी या पुलाची दुर्दशा प्रसारमाध्यमांना दाखवत संबंधित विभागाचा ढिसाळ कारभार उघड केला आहे. यावेळी साई कवठणकर, यामेश्वर कवठणकर, सुप्रेश कवठणकर, निखिल कवठणकर, गिरीश परब, प्रवीण बर्वे, नामदेव गोवेकर, संतोष गोवेकर, अनिकेत धारगळकर, यश कवठणकर, प्रमोद कवठणकर, सदू टेमकर, स्वप्नील हरमलकर, संजय पालव, रघुनाथ जाधव, तळवणे माजी उपसरपंच आबा बर्डे, जयेश पोलजी आदी उपस्थित होते.
आहे. प्रत्येक वेळी आम्ही PWD जातो, तात्पुरता ह्याच्यात हे करतात, पण मला असं वाटतं आत्ता जी एक दुर्घटना घडली मावळमध्ये, तशी दुर्घटना इथे घडू शकते आणि ती दुर्घटना जर घडू नये तर मी तुम्हाला पत्रकार बंधूंना एक विनंती करतो, कारण सर्वसामान्य आणि प्रशासन ह्याच्यामधला दुवा हे तुम्ही पत्रकार बंधूच आहेत. त्याच्यामुळे मला वाटतं तुम्ही प्रत्येक वेळी प्रेस कॉन्फरन्स घेता, पालकमंत्री किंवा आमचे आमदार दीपकभाई यांच्या जरा तुम्ही कानावर घालून हा प्रश्न कायमस्वरूपी तुम्ही मार्गी लावा, ही आमची तुम्हाला एक विनंती आहे. कारण तुम्ही बघितलं तर दोन्ही साईडने फुल खचत चाललंय, ही कधीही दुर्घटना घडू शकते. आम्ही एक सर्वसामान्य नागरिक आहोत, कार्यकर्ते आहोत, त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की अशी मोठी दुर्घटना इथे आपल्या जिल्ह्यात घडू नये ह्याची प्रशासनाने पूर्ण जबाबदारी घ्यावी आणि जर असं काय झालं तर त्याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन राहणार आहे, ह्याची प्रशासनाने जबाबदारी घ्यावी. आणि हे काम आम्हाला आता हे तात्पुरतं मी तुम्हाला काल मागच्या वेळेला बातमी लावलेली त्या.
आम्ही प्रशासनाला ह्याच्या अगोदर झालं, कालच सुद्धा संजीव परब साहेबांनी स्वतः केणींना फोन केला, मी स्वतः फोन केले. आपण मला वाटतं सगळ्या रिपोर्टरांनी बातमी पण लावलेली, त्यानुसार त्यांनी काल येऊन काम केलं, पण हे थूक लावण्याचं काम झालं. त्याच्यामुळे आम्ही प्रशासनाला आता अल्टिमेट देत आहोत की यांनी येत्या 8 दिवसात हे काम मार्गी लावावं आणि लोकांची गैरसोय होऊ नये याची दक्षता घ्यावी आणि ह्याचे दुष्परिणाम होऊन लोकांना याची हानी पोहोचू नये याचीही काळजी घ्यावी. कारण मी परत एकदा सांगतो, मावळ आपला सातार्डा महाराष्ट्र गोवा जोडणारा हा मार्ग असून इथे मोठी दुर्घटना होऊ शकते आणि ती होऊ नये ह्याच्यासाठी आपण पत्रकार बंधूंनो तुम्ही याची जरा जास्त प्रसिद्धी घ्या, कळकळीने दक्षता घ्या आणि तुम्ही याच्यात लक्ष घालून हे काम मार्गी लावण्याचं काम करा. मी तुम्हाला प्रशासनाला 8 दिवसाचीच फक्त मुदत देतोय. 8 दिवसात आम्हाला ह्याच्यावर काही ना काहीतरी कारवाई झालेली दिसायला पाहिजे, कारण अन्यथा आम्हाला वेगळा मार्ग अवलंबावा लागेल आणि याला जबाबदार प्रशासन असेल. नमस्कार.